नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आले घातांक लेसन. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी लागणाऱ्या Tricks वापरून किंवा फॉर्म्युलेज वापरून गणित कशी सोडवायची हे आपण बघितलेले आहे आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. आजचा टॉपिक आहे आपला घातांक. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक आणि घातांकांचे नियम बघितलेले आहेत आणि आज आपण त्याच्याशी रिलेटेड असणारे एक्झाम्पल्स कसे सोडवायचे हे आता बघणार आहे. तर बघा, पहिलं जे गणित दिलेलं आहे आपल्याला, तर काय दिले बघा, वजा 1चा सातवा घात गुणिले वजा 1चा पाचवा घात गुणिले वजा 1चा चौथा घात गुणिले वजा 1चा दुसरा घात तर किती असं विचारलेलं आहे. ज्या वेळेला वजा संख्या असतात आणि वजा संख्यांचा घात ज्या वेळेला समसंख्या येतात त्यावेळेला येणारं उत्तर हे धन असतं आणि ज्या वेळेला विषम संख्या येतात त्यावेळेला येणारं उत्तर हे काय असतं, वजा असतं. आता ते कसं काय ते मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा बघा, वजा 1 गुणिले वजा 1 गुणिले वजा 1 घेतलं तर इथं गुणाकारांचा नियम काय आहे आपला, तर दोन संख्यांचं जर चिन्ह वजा असेल तर येणाऱ्या उत्तराला काय येतं बघा आपलं, तर अधिक चिन्ह येतं. म्हणजे 1 गुणिले 1 1 आले, पण दोघांची वजा चिन्ह होतं त्यामुळे ह्याला उत्तराला चिन्ह काय आलं, अधिक चिन्ह आलं. आणि गुणिले हा वजा 1 म्हणजे परत काय झालं बघा, एक अधिक एक वजा आणि गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तर उत्तराला काय येतं, वजा चिन्ह येतं. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे, वजा. कधी, ज्या वेळेला विषम संख्या असेल. त्यातच जर तुम्ही अजून एखादी संख्या घेतली तर इथं परत अजून एक एक येईल आपलं. हे वजा एक हे वजा एक म्हणजे धन झाले आणि हे धन म्हणजेच किती झाले आपले, एक एकी एकच आलेलं आहे. तर बघा, वजा 1चा सातवा घात म्हणजेच काय आली, विषम संख्या आली. म्हणजे एकचा 7 वेळा जरी गुणाकार केला तर उत्तर काय असणार आहे, एकच असणार आहे, पण उत्तर त्याला जे चिन्ह असणार आहे ते काय असणार आहे, वजा 1 असणार आहे. परत एकदा गुणिले वजा 1चा पाचवा घात, पाचवा घात म्हणजे परत एकदा विषम संख्या आली आहे, म्हणजेच गुणिले इथं काय येणार आहे आपले, वजा 1 येणार आहे. गुणिले इथं वजा 1चा चौथा घात दिलेला आहे आणि चौथा घात म्हणजे काय आलेलं आहे, समसंख्या आलेली आहे. समसंख्या म्हणजे उत्तर हे काय असणार आहे आपले, पॉझिटिव्ह म्हणजे धनसंख्या असणार आहे. गुणिले वजा 1चा दुसरा घात आणि दुसरा घात म्हणजेच परत काय आली, समसंख्या आली, म्हणजेच येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, धन आले. आता परत बघा, त्या दोघांचा जर गुणाकार केला तर इथं काय होणार आहे, वजा आणि हे वजा आहे, त्यामुळे येणार उत्तर काय असणार आहे आपले, धन असणार आहे आणि पुढचे 1 1. आता प्रत्येक वेळेला 1 नी एकाला जरी गुणलं तर उत्तर काय असतं, एकच असतं. म्हणजे याचं जे करेक्ट ऑप्शन आहे तो काय आहे आपला, तिसरा ऑप्शन करेक्ट आहे. दुसरं गणित बघतोय आणि दुसऱ्या गणितात काय सांगितलेलं बघा, तर 2चा तिसरा घात गुणिले 2चा शून्य घात, ब्रॅकेट आहे, ब्रॅकेटच्या आतमध्ये 4चा 0 वजा 3चा 0 घात असं दिलेलं आहे आणि बरोबर किती हे आपल्याला काढायचंय.
तर यामध्ये आपला नियम आहे की ए चा शून्य घात ज्यावेळेला असेल त्यावेळेला उत्तर काय असतं, 1 असतं. ए चा शून्य म्हणजेच हा बेस आहे आपला आणि या बेसच्या ठिकाणी कोणतीही संख्या असू शकते. त्याच पद्धतीनं इथं जर 3 चा शून्य घेतला तर त्याचं उत्तर किती असणार आहे, 1 असणार आहे. हा आपला एक घातांकाच्या नियमापैकी एक नियम आहे. म्हणजेच आता हे इथं वापरलं तर बघा 2 चा तिसरा घात म्हणजेच काय झालं तर 2 चा 3 वेळा गुणाकार करायचा, म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजेच 2 चा घन म्हणजेच किती असतो, 8 असतो. गुणिले 2 चा शून्य घात म्हणजेच काय असणार आहे, 2 चा शून्य घात हा काय असणार आहे, 1. म्हणजे कोणत्याही संख्येचा घात जर 0 असेल तर त्याची किंमत ही काय असते, 1 असते. म्हणून गुणिले 1 आले. कंसात बघा 4 चा शून्य म्हणजेच परत काय आले, 1 वजा 3 चा शून्य म्हणजेच परत काय आले, 1 बरोबर किती हे काढायचंय आपल्याला. तर इथं बघा हे 8 तसेच आलेले आहेत, गुणाकारात 1 गुणिले, आता ह्या ज्या वेळेला ब्रॅकेट असतं त्या ब्रॅकेटच्या आणि त्या नंबरच्या मध्ये गुणाकाराचं साईन असते, मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय तुम्हाला. म्हणजेच इथं किती आले, एकातनं 1 गेले 0 आले. आता बघा ह्या सगळ्या संख्येला गुणिले 0 म्हणजेच कोणत्याही संख्येला जर आपण शून्याने गुणत असेल तर येणारं उत्तर हे काय असतं, 0च असतं. म्हणून येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, 0 असणार आहे. म्हणजे याचा जो ऑप्शन आहे तो चौथा ऑप्शन करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता तिसरं गणित बघा, तिसरा 8चा दुसरा घात गुणिले 8चा पहिला घात गुणिले 8चा शून्य घात असं दिलेले आहे. म्हणजे 8चा दुसरा घात म्हणजेच काय तर 8चा वर्ग म्हणजेच किती आला आपला, 64. 8चा पहिला घात म्हणजेच किती आलेले आपले, 8 आलेले आहेत. आणि 8चा शून्य घात म्हणजेच ए चा 0 बरोबर किती असतं तर 1 असतं. म्हणजेच 8चा शून्य घात म्हणजेच किती असणार आहे इथं, 1 असणार आहे. म्हणजे 64 8 किती होतात बघा, 8 चौक 32, 8 संग 48 आणि 1 51, म्हणजे 3 512 हे उत्तर आलेलं आहे. चौथं गणित बघतोय आणि चौथ्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा परत एकदा, तर तिसरा घात, पाचवा घात आणि दुसरा घात दिलेला आहे. इथं आपले वजा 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 चिन्ह आहेत. मी आता सांगितलं जर घातांक घात हा विषम संख्या असेल तर येणारं हे उत्तर वजामध्ये येतं आणि घात हा सम असेल तर येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं. म्हणजेच बघा 2चा तिसरा घात हा किती असणार आहे, 8 असणार आहे. पण घात तिसरा आहे आणि वजा चिन्ह आहे, म्हणजे 2 ला वजा चिन्ह आहे आणि तिसरा घात आहे, म्हणजे येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, वजा 8 हे असणार आहे. गुणिले आता 1चा पाचवा घात म्हणजे 1 गुणिले 1 गुणिले 1 केलं तर उत्तर काय येणार आहे आपलं, एकच येणार आहे. पण पाचवा घात म्हणजे विषम संख्या आलेली आहे, म्हणजे इथं परत काय आलेले आहेत आपले, वजा 1 आलेले आहेत. गुणिले आता 3चा दुसरा घात सांगितलेला आहे त्यांनी, म्हणजे 3चा घात म्हणजेच काय आला, 3चा वर्ग आला, म्हणजे तो किती आला, 9 आला. वर्ग म्हणजे समसंख्या आली, म्हणजे 3चा गुणाकार 3 गुणिले 3 केलं तर 9 येणार आहे. म्हणजे दोघांची संख्या वजा असल्यामुळे उत्तर काय असणार आहे, धन येणार आहे. आता आपल्याला काय काय करायचं आहे, तर यांचा गुणाकार करायचा आहे. 8 9 72 होतील आणि या दोघांचे चिन्ह वजा होतील, त्यामुळे येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, धन उत्तर असणार आहे. म्हणजे 8 9 72 हे उत्तर असणार आहे. पाचवं गणित बघा, वजा 2 एक्स चा वर्ग भागिले 3 वाय आणि कंसाचा घन दिलेला आहे. अशा वेळेला काय करायचंय तर अंशाचा आणि छेदाचा घात हा सेपरेट करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, तर वजा 2 एक्स चा वर्ग त्याचा घन केला आणि खालची जी संख्या होती ती काय होती आपली 3 वाय चा घन होती. आता काय होतं बघा, ज्या वेळेला 3 आणि 2 म्हणजेच ब्रॅकेटच्या साईड म्हणजे बघा a raise to m raise to n असेल म्हणजे a चा m आणि ब्रॅकेटचा m घात असेल तर त्यावेळेला काय होतं तर a raise to म्हणजे a चा m गुणिले n घात होतो. म्हणजे ह्या ब्रॅकेट मधले जे आतमध्ये येतं त्यावेळेला ह्या दोघांच्यात काय होतं गुणाकाराचं चिन्ह येतं. त्याच पद्धतीने इथं काय होणार आहे, ह्या तीननी ह्या दोघांचा घात काय होणार आहे गुणाकार मध्ये येणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, वजा 2 चा तिसरा घात गुणिले x चा 2 गुणिले 3 म्हणजेच किती झाले बघा आपले 6 झाले आणि भागाकारात 3 चा तिसरा घात गुणिले y चा तिसरा घात, म्हणजे प्रत्येकाचे आपण काय केलेले सेपरेट घात करून घेतलेले. म्हणजे येताना जे उत्तर येईल ते काय येईल बघा, वजा 2 चा तिसरा म्हणजे परत एकदा विषम संख्या आलेली आणि वजा 2 चा तिसरा म्हणजे 2 चा तिसरा घात किती असतो 8 असतो, पण विषम संख्या असल्यामुळे इथं वजा चिन्ह येणार आहे. आणि x चा कितवा घात आहे आपला 6वा घात आहे भागिले सहावं गणित बघतोय आपण. आणि सहाव्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर 5 चा 7वा भागिले 5 चा 11वा बरोबर किती असं विचारलेलं आहे. तर इथे आपल्याला काय करायला लागेल बघा, तर आपल्याला a raise to m भागिले a raise to n असेल तर आपल्याला काय होतं तर a raise to m minus n होतं. म्हणजेच जर दोघांचा बेस समान असेल आणि घात वेगळा असेल तर त्या घातांकांची काय होते वजाबाकी होते. म्हणजे तिथे आपल्याला काय करायला लागेल 5 चा 7 वजा 11 असं होईल उत्तर. आता 5 चा 7 वजा 11 म्हणजे 5 चा कितवा घात आलेला आहे तर वजा 4 घात आलेला आहे, कारण अधिक वजा वजा होतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम कसे वापरायचे किंवा गुणाकारातील चिन्हांचे नियम कसे वापरायचे त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल, तीही तुम्ही बघून घ्या. आता इथे बघा 5 चा वजा चौथा घात आहे, परत एक आपला नवीन नियम आहे तो लागू करूया. म्हणजेच a चा वजा m घात असेल म्हणजे रेस टू पॉवर वजा असेल त्यावेळेला काय होतं तर ती भागाकारात म्हणजे छेदात गेल्यानंतर काय होती धन होती. म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे 1/5 चा चौथा घात. पण आता इथं बघा की इथं 1/5 चा वजा चौथा आहे, इथं वरती आहे म्हणजे 5 चा चौथा घात आहे नुसता, इथं 625 आहे आणि इथं 1/625 असे ऑप्शन्स आहेत. म्हणजेच 1 छेद काय असणार आहे बघा, 5 चा चौथा घात म्हणजे 5 5 25, 25 5 125 आणि 125 5 किती होतात तर 625 होतात. म्हणजेच 1/625 हे आपलं काय असणार आहे करेक्ट उत्तर असणार आहे.
सातवं गणित दिलेलं आहे आपल्याला. सातव्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर 5चा तिसरा गुणिले 3चा तिसरा घात दिलेला आहे आणि भागाकारात 15चा दुसरा घात दिलेला आहे, बरोबर किती हे विचारलेलं आहे आपल्याला. तर आता करताना आपल्याला काय करायचंय बघा, तर 5चा तिसरा गुणिले 3चा तिसरा. आता हे 15 आहे, त्या 15ची जर फोड केली तर 5 त्रिक 15 असे दोन अवयव पडतात. म्हणजेच आपण काय घेऊ शकतो बघा, तर 5 गुणिले 3चा काय आपल्याला दिलेलं आहे इथं वर्ग दिले, म्हणजेच इथं काय होईल बघा, 5चा तिसरा गुणिले 3चा तिसरा भागिले, ज्यावेळेला ब्रॅकेटच्या आतमध्ये येतो तर सेपरेटली प्रत्येकाचा घात होतो, म्हणजेच इथं काय होणार आहे तर 5चा दुसरा घात आणि इथं 3चा दुसरा घात होईल. आता इथं बघा, भागाकाराचा नियम वापरला तर भागाकारामध्ये काय असतो, तर दोघांचा बेस समान असेल तर घातांकाची काय होते, वजाबाकी होते. म्हणजे तिथं काय होणार आहे, 5चा तिसरा वजा दुसरा गुणिले 3चा तिसरा वजा दुसरा घात, म्हणजेच 5 गुणिले 3 म्हणजे एक एक घात राहतो. आता 5 त्रिक किती येतात तर 15 येतात, म्हणजे ह्यातलं करेक्ट ऑप्शन किती असणार आहे आपला, 15 हा करेक्ट ऑप्शन असणार आहे. हा प्रश्न बघतोय आपण, खालीलपैकी कोणत्या पदाची किंमत सर्वात जास्त आहे. आता किंमत सर्वात जास्त कशाची आहे हे काढायचं असेल तर आपल्याला हे प्रत्येक एक्झाम्पल सॉल्व्ह करायला लागेल. आता प्रत्येक एक्झाम्पल म्हणजेच बघा, आता पहिला घेतलं तर इथं बघा 3चा दुसरा गुणिले 3चा पहिला घेतलं, 3चा दुसरा म्हणजेच काय असतं आपला 3चा वर्ग म्हणजे 9 आणि 3चा 0 म्हणजे कोणत्याही संख्येचा घात जर 0 असेल तर त्याची किंमत किती असते, 1 असते. म्हणजे जे हे जे उत्तर आलेलं आहे ते किती आलेलं आहे, 9 आलेलं आहे. दुसरा ऑप्शन काय आहे आपला, तर 3चा दुसरा घात वजा 3चा शून्य घात. आता 3चा दुसरा घात म्हणजेच किती आले तर 9 आले, मध्ये वजा चिन्ह आहे आणि कोणत्याही संख्येचा घात 0 असेल तर त्याचं उत्तर 1 असतं म्हणून 1 घेतलेले आहे. 9तनं 1 गेले 8 राहिले, म्हणजे याचं उत्तर 8 आलेलं आहे. तिसरा ऑप्शन आहे आपला 3चा दुसरा अधिक 3चा 0, म्हणजे तिथं काय होईल बघा, 3चा वर्ग म्हणजे 9 आलेला आहे, हे अधिक चिन्ह आहे दोघांच्यात, आणि 3चा पहिला म्हणजे 3चा शून्य घात म्हणजेच किती असतो, 1 असतो, म्हणून 9 आणि 1 किती आलेले आहेत आपले 10, म्हणजे या ऑप्शनचं उत्तर किती आलेलं आहे आपलं 10 हे उत्तर आलेलं आहे. आता शेवटचा ऑप्शन आहे आणि तो आहे 3चा दुसरा भागिले 3चा 0. आता बघा 3चा दुसरा घात म्हणजे 9 आलेले आहेत आणि भागिले 3चा शून्य घात म्हणजे परत 1 आलेले आहेत. कोणत्याही संख्येला 1ने भागल्यास उत्तर ती संख्या मिळते, म्हणून उत्तर काय असणार आहे आपल्या जर 9 असणार आहे. म्हणजे सगळ्यात मोठा जो ऑप्शन आलेला आहे तो किती आहे आपला 10, म्हणजे सेकंड ऑप्शन हा काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. नववा गणित बघतोय. नवव्या गणितात काय सांगितलेलं बघा, खालीलपैकी कोणत्या पदाची किंमत 1 येते. आता मगाशी सांगितलं ज्यावेळेला रेसिप्रोकल्स येतात त्यावेळेला चिन्ह चेंज होतात, म्हणजे घातांचं जे चिन्ह असतं ते काय होतं, वजा असेल तर अधिक होतं, अधिक असेल तर वजा होतं. तर पहिला जो ऑप्शन दिलाय आपला तो काय आहे बघा, 7चा दुसरा गुणिले 1/7चा वजा दुसरा, म्हणजेच हा जो खाली छेदात वजा होते ते वरती गेल्यानंतर काय होणार आहे तर 7चा दुसरा गुणिले 7चा दुसरा होईल, म्हणजे 7चा चौथा घात होईल. इथं जो नियम वापरलाय तो आहे आपला ए चा एम गुणिले ए चा एन असेल तर ए चा एम अधिक एन, म्हणजे ज्या वेळेला दोघांच्यात गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला घातांकांची आपण काय करतो, बेरीज करतो. म्हणजेच ह्याचं जे उत्तर आलेलं आहे आपलं 7चा चौथा घात आलेला आहे. इथं बघा दुसरा ऑप्शन आहे 2चा वजा सातवा गुणिले 1 छेद 2चा सातवा आहे. म्हणजेच इथं काय होईल बघा, हे वजा 7 गुणिले भागाकारात होते ते वरती गेल्यानंतर काय होणार आहे, 2चा वजा 7 झालेले, म्हणजेच हे 2 तसेच राहणार आहेत आणि या दोघांची बेरीज केली तर 7 7 14, पण वजा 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 चिन्ह असल्यामुळे उत्तराला वजा चिन्ह येणार आहे. त्यामुळे ह्याचा ऑप्शन, हा ऑप्शन पण काय असणार आहे आपला, रॉंग असणार आहे. राहता राहिला आपला तिसरा ऑप्शन, तर इथे बघा 5चा वजा दुसरा छेद 5चा वजा दुसरा गुणिले 1 छेद 5चा वजा दुसरा असं असेल तर 5चा वजा 2 गुणिले 5चा 2, का तर इथं वजा चिन्ह होते ते अंशात गेल्यावर अधिक झाले, अधिक वजा वजा आणि इथं चिन्ह येणार आहे 0, कारण दोनातनं 2 गेले 0 राहिले. म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं, 1 हे उत्तर असणार आहे. म्हणजे तिसरा ऑप्शन काय असणार आहे आपला, करेक्ट ऑप्शन असणार आहे. दहावं गणित बघतोय तर दहाव्या गणितात काय सांगितलंय, कंसामध्ये ए आणि कंस कंप्लीट करून वजा 3/2, त्याचा कंस कंप्लीट करून वजा 8/3 बरोबर ए चा एक्स, तर एक्स बरोबर किती हे आपल्याला काढायचंय. मी मगाशी सांगितलं जर दोन कंस असतील तर ते घात असतात, त्या दोघांच्यात काय होतं तर गुणाकार होतो. म्हणून आपण इथं डायरेक्टली काय करणार आहे बघा, तर ए चा वजा 3/2 गुणिले वजा 8/3 बरोबर ए चा एक्स घात आलेला आहे. आता आडव्या भागाकार पद्धतीने भागाकार केला तरीही चालेल, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर इथे बघा 3 ला 3 गेलेले आहेत, बेके बे बेचोक 8, म्हणजेच ए चा चौथा का तर इथं वजा आहे वजा आहे, म्हणजे हे एक के होतं, 4 एके 4 आलेले आहेत आणि गुणाकारात दोघांचे चिन्ह वजा असतील तर उत्तराला बेरजेचं चिन्ह येतं, म्हणून ए चा चौथा घात आलेला आहे आणि इथं ए चा एक्स घात आलेला आहे. म्हणून काय होणार आहे बघा, जर दोघांचा बेस सेम असेल तर जे घात असतात ते काय असतात, एकमेकांना इक्वल असतात. म्हणजेच एक्स बरोबर किती असणार आहे आपलं, 4 हे करेक्ट ऑप्शन असणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.